म्हणून आपल्याला उडी मारून यावं लागलं. नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discoveryमध्ये. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं मी तुम्हाला बोललो होतो की मी तुम्हाला हॉन्टेड प्लेसेसही दाखवणार आहे, तर ही वसई विरारमधली सगळ्यात हॉन्टेड बिल्डिंग आहे. सध्या मी ह्याच्या खालीच उभा आहे आणि वरती जायला जागा नाही आहे, कारण की खालती पूर्ण गेट बंद आहेत. या लोकेशनची हिस्ट्री मी तुम्हाला वरती जाऊन सांगेन, कारण की पब्लिक इकडे जास्त आहे, सोसायटी चारू तरफने आहे आणि आपल्याला पहिलं वरती शिरायचं आहे. वरती शिरूया, नंतर मग आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला. विशाल, मेरा चप्पल फेक.
हा.
आता आपण या लोकेशनला आतमध्ये शिरलेलो आहोत. चारो तरफने सोसायटी आहेत, आपल्याला इथे अलाउड नाही आहे. नाही, पण आता आपण फटाफट लोकेशन बघू आणि तुम्हाला लोकेशन माहिती नसेल तर सत्य घटना म्हणून यूट्यूबवरती टाका आणि व्हिडिओ बघा. पोलिसांचा पहिला इंटरव्ह्यू बघा, त्या व्हिडिओच्या पहिलावाला, आणि नंतर जे झालं होतं त्यांनी ते ग्राफिक्स टाईप केलं आहे. आणि त्या टायमिंगला 7-8 वर्षापूर्वी इथून खूप सारे म्हणजे खूप सारे लोक गायब झाले त्या बिल्डिंगच्या खालून. आणि बघूया रात्री जेव्हा मी येईन तेव्हा बघूया इथे काय ॲक्टिव्हिटी जाणवते. तर बघूया आता हा एरिया आपण आणि हा ही जागा आपण एक्सप्लोर करूया. चला, हे तुम्ही बघू शकता, हे ते पेंटिंग्स आहेत. तेव्हा ते पूर्ण अशा पूर्ण बिल्डिंगमध्ये go to hell, welcome to hell असे आणि पूर्ण ते हत्ती बित्ती. तुम्ही ते व्हिडिओ बघून या, मतलब मला पूर्ण मी काय बोलतो ते समजेल. आता आपण ही एरिया आणि ही जागा एक्सप्लोअर करूया. सगळे शॉर्ट्स काय दाखवण्याचे योग्य नाही आहेत, मी तुम्हाला जे मेन मेन आहेत तेच दाखवेन. हे आगीत जेव्हा जेव्हा आग लागली होती या लोकेशनला सुरुवातीला असं बोललं जातं. मला वाटतं तो हाच रूम आहे, कारण की पूर्ण काळपट काळपट झालं आहे. तर पहिल्यावाला पेंटिंग आपण शोधतोय पण अजून काही दिसल्या नाही आहे आणि काहीतरी या पेंट मारून मिटवल्या गेल्या आहेत. बिल्डिंग तोडण्याचाही प्रयत्न केला पण बिल्डिंग तुटली गेली नाही असं बोलतात. ती रियालिटी काय आहे ते तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कळवा. गेटचं सगळं असं बंद करून ठेवलं आहे, एंट्री नाही बिल्डिंगमध्ये, म्हणून आपल्याला उडी मारून यावं लागलं. ग्राउंड फ्लोअर बघू शकता तुम्ही. आता सध्या मी ग्राउंड फ्लोअरवर आहे. आता आपण जातोय वरती, पहिल्या माळ्यावरती. बघूया काय काय दिसतंय आपल्याला. सध्या तरी इथे पार्ट्या झाल्यात असं वाटतंय भूतांच्या. आणि आपण एक काच फोडले आहे.
आणि दातवाले आजोबा आहे तिथे. ह्याच त्या पेंटिंग आहेत त्या काळातल्या. तुम्ही ती व्हिडिओ बघून या. आणि हा तो रूम आहे जिकडे आग लागली होती पूर्ण आणि बिल्डिंग आगीत भस्म झाली होती. खूप सारे डेड बॉडी इथून काढल्या होत्या. रात्री येऊ तेव्हाच कळेल की इथे काय ॲक्टिव्हिटी आहे का. दिवसा तरी इथे काहीच नाही घाबरण्यासारखं असं मला काही वाटत नाही आहे. बिल्डिंगचं बांधकाम एकदम मजबूत दिसतंय. एवढी वर्ष झाली तरी अजून तशी तशी उभी आहे. तुम्ही सत्य घटना व्हिडिओ बघून या यूट्यूबवरतून, नंतर तुम्हाला समजेल की लोकेशन कशी आहे. आम्हाला रात्री रात्री ते येऊन बघायचं की काय ॲक्टिव्हिटी होते, कारण आम्ही दिवसा आलो आहे आणि बघतोय की इथे रात्री येऊ शकतो आपण, सेफ आहे का बिल्डिंग, सेफ आहे का. अशा वरचं सगळं बांधकाम तर सध्या पडलं आहे इथे. बघा त्या साईडला कुठून जायचं आहे शोधतोय आम्ही. त्या साईडला जायचं भेटलं ना की आम्ही तिकडे जाऊ. सगळंच पडलंय. इथे पण काहीतरी पेंटिंग होती, ती पण तुटली आहे. कबूतरने आपल्याला घाबरवलंय. रात्री. आणि आपले दुसरे युट्यूबर. आणि टॅरेस खुल्लं आहे, पण टॅरेसवरती आपण जाऊ नाही शकत. बाहेरून कोणी लोकांनी आपल्याला बघितलं तर आपल्यावरती केस होऊ शकते. आपण आता त्या दुसऱ्या बिल्डिंगमध्ये एंटर केलं आहे, तेव्हा तर ते सामान असंच पडलं आहे कन्स्ट्रक्शनचं, तुम्ही बघू शकता. आणि ह्या बिल्डिंगला पूर्ण लॉक केलं होतं, का माहीत नाही. आणि हीच ती मला वाटतं मेन बिल्डिंग आहे. हे बघा, हे दरवाजे बंद केले. हे कबूतर जागोजागी कबूतर मेलेत का ते माहिती नाही. तर पेंटिंग्स वगैरे आपल्याला इथे दिसत आहेत का? काय गुलाब आहे.
आजूबाजूला सोसायटी आहेत, आपण आवाजही नाही करू शकत जास्त. फटाफट इकडचे बघूया, बिल्डिंग सेफ आहे रात्री येण्यासाठी, आपण इथून निघूया. त्या टेरेसवरून इथे येऊ शकत होतो, पण असा लॉक लागला म्हणून आपल्याला ते कारनामे करावं लागलं आणि उड्या मारून यावं लागलं. तो बिल्डिंग रात्री येण्यासाठी सेफ आहे. बघूया आपण जसा वेळ भेटेल तसं रात्री येऊन इकडची काय ॲक्टिव्हिटी होते का ते बघूया. बाकी दिवसा तरी इथे कोणी येऊ शकतं, घाबरण्याची काहीच असं कारण नाही आहे. हे बघा, थोडं काहीतरी पुढे येऊन ही अशी ड्रॉइंग एक दिसली आपल्याला. इथे पण काहीतरी होतं, सगळं काळाच्या ओघात मिटून गेले. तर असा होता दिवसाचा व्हिडिओ. आपण लवकरच रात्री येऊन या जागेची पडताळणी करू. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये सध्या हेच दाखवायचं होतं की दिवसा घाबरण्यासारखे इथे काहीच कारण नाही आहे. तर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. तेपर्यंत हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारावर चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.